Dapoli त लाठीकाठीचा विश्वविक्रम होणार आहे. पंचाहत्तर खेळाडू एकत्र येत हा विक्रम करणार आहेत. सलग एक तास एक मिनिट आणि एक सेकंद Lathi Kathi फिरवली जाणार आहे. Dapoli तील आझाद मैदानात हा विश्वविक्रम केला जाणार आहे. युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे आशिया चीफ हे Dapoli मध्ये आलेले आहेत. रत्नागिरी जिल्हा Lathi Kathi स्पोर्ट्स असोसिएशन यांनी या स्पर्धेसाठी पुढाकार घेतलाय. Dapoli या खेळातील एका अनोख्या विश्वविक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सर्वाधिक वेळ Lathi Kathi फिरवण्याचा हा विश्वविक्रम असून यामध्ये कोकण विभागातील सर्व वयोगटातील जवळपास पंचाहत्तर खेळाडू एकत्र येत हा विक्रम करणार आहेत. सलग एक तास एक मिनिट आणि एक सेकंद Lathi Kathi फिरवणं असं या विक्रमाचं स्वरूप आहे. Dapoli तील आझाद मैदानात असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये हा विक्रम रचला जाणार आहे. Dapoli मध्ये होणाऱ्या विक्रमाची नोंद युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार असून त्यासाठी युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे आशिया चीफ एडिटर सबाबी मंगल हे स्वतः Dapoli मध्ये उपस्थित आहेत.